नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ मी बुधवारी दुपारी दोन वाजता बनवायला सुरुवात केलेली आहे. इथे ह्या माझ्या मैत्रिणी माझ्याकडे आलेल्या आहेत साड्या पिको फॉलला टाकण्यासाठी तसेच ब्लाऊज शिवण्यासाठी, आणि त्या मा माझा मी बनवलेला पहिला ब्लॉग बघत बसल्या आहेत.
ए मला एकदा उचल ना.
इथे साड्यांचा असा खूप मोठा पसारा झालेला होता.
ते ग्राउंडवर केलं होतं.
नुकतीच मुलांची शाळाही सुटलेली होती, मुलंही घरी आलेले होते, मुलंही खूप मस्ती करत होती.
ते पण बघ किती फास्ट निघला.
शांत बसलाय उलट. होय.
बस मग बसायचं जायचं.
हाय करायचं.
हा कर ना, हाय कर, बाय कर.
हा हा कर ना हाय असं.
याला याला हाय.
इतका घेऊ का ग, इतका घेऊ का?
हम्म, घ्या.
हा, अशा चौकोनी चौकोनी पट्ट्या येतात ना अशा अशा.
जास्त नाही होणार.
इथे मी साड्यांमधले ब्लाऊज पीस कट करत होते.
होईल कमी होईल. ते त्यांनी शिवलं नाही का त्या दिवशी ते हा त्याच्यात चांगलं वाटतं ना.
निघलो होतो त्यांच्यामुळं.
काढ त्याच्यावर छान दिसतो. मुलांची खूप बडबड चाललेली होती आणि खूप मध्ये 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 करत होते.
ते माझ्या एका ब्लाऊज खरं मी ना शिवलं होतं, पण ते असं वरच करताय मला ते तुझ्याकडे आणायचं उचलायला काढून टाकलं.
आणून दे ना मग. हे बघ पद्मा, अशा दोन दोन इंचाची एक एक पट्टी असते, दोन दोन इंचाची, म्हणजे त्याच्यात ते बॉल आपल्याला वाटतो.
हो हो टाकता येईल. हा ना घ्या घ्या.
इतका घेते मग.
आधी ना गॅलरीवर चलत होता.
हो का, त्याला चढू नको देऊ ना.
ये ना असं कोणतं डिझाईनचं
ते मॅचिंग आहे ना त्याच्यावर, पिंक कलर आहे, ब्ल्यू कलर, कोणतेही चांगलं वाटते विदाऊट.
हा असं ब्ल्यू कलरचं घ्या ना इथं असं.
याच्यातच आहे सेम मध्ये.
त्यांना कसं
इथे ह्या मॅडम साडीला पिको करून बघतायत.
ते शिवलं की छान दिसेल ती साडी. नाच बनवायचं कामच येईल ना चांगली साडी.
इथे आम्ही बसलोय गप्पा मारत.
मला कुठं घालणार आहे? यायला असं दुकान येईल दिवशी पटकन तिला वाटलं असेल दर्शनाला जात आता जास्त साड्या दर्शनाला
खूप दिवसानंतर ह्या सगळ्या मैत्रिणी आल्या आहेत.
ही साडी अशी परफेक्ट नेसली वगैरे तरच चांगली वाटते ती, नाही तर खालीवर म्हणलं ना.
हा. आणि पोरी सोरी छान
छान दिसतात.
हो मला किती हुशार झाली आता.
हो ना, मग
शांत पोरं तुझ्या घरी खेळायला आले.
अभ्यास करते.
आधी मी हा सर्व पसारा आवरून घेते. चला आता मी साड्या पिको आले साड्या पिकोला आलेल्या आहेत. आता त्या साड्या पिको करून घेते. सात आठ साड्या आलेल्या आहेत, चार पाच ब्लाऊज आहेत शिवायची. अगोदर सगळ्या साड्या पिको करायच्या, त्यानंतर मी ब्लाऊज शिवायला लागणार. आज फक्त साड्या पिको करून ठेवते, मग नंतर फॉल लावेल. त्यानंतर आम्हाला थोडंसं सामान घ्यायचं होतं म्हणून आम्ही परिवारमध्ये आलेलो होतो सामान घेण्यासाठी.
तू सांगितलं का?
नाही का बरं टीचर? हे आमच्या देऊचं खूप आवडतं काम आहे.
तू सांगितलं का?
देऊला ट्रॉली घेऊन शॉपिंग करायला खूप आवडते डीमार्टमध्ये किंवा परिवारमध्ये. आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो भेटू पुन्हा अशा.